लातूरमध्ये निलंगा या गावामध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. आरुषा नथुराम राठोड असं या मुलीचं नाव आहे. निलंग्यापासून 4 किलोमीटर अंतरावर मुबारकपूर तांडा आहे. पुढे नक्की काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. गुरुवारी दुपारी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाला सुरुवात झालेली आहे. आरुषा नथुराम राठोड ही मुलगी शेतात शेळ्या चारत होती तेव्हा वीज पडल्याने ती दगावल्याचे नातेवाईकांनी सांगितलेले आहे. या घटनेची माहिती मिळताच निलंगा तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी तात्काळ पंचनामा केला. अशातच या मुलीचं अजून लग्नसुद्धा झालेलं नव्हतं. खरं तर ह्या महिन्यात वीज पडून बऱ्याच लोकांचा जीव गेलेला आहे. त्यामुळे झाडाखाली थांबणे हे शक्यतो टाळाच किंवा वादळी वाऱ्याच्या वेळेस घराबाहेर पडू नका.